नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत. तर जे आधीचं माझं चॅनल होतं रोहिणी राम साळवे, तर मी आता ते पण आहे, पण मी परत एक चॅनल ओपन केलं त्याच नावाने.
ते पण आहे.
परत तिकडं जसं तिकडं सपोर्ट दाखवला थोडं इकडं बी तसं सपोर्ट दाखवा.
तुम्ही इकडं पण तस
तर नमस्कार.
मित्रांनो, तिकडे जसं सपोर्ट दाखवल तसं इकडं पण दाखवल.
हां.
हे स्पेशल रोहिणी चॅनल आहे, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ याच्यावर येईन आपले जास्त.
हां.
त्याच्यामुळं तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आपल्याला सबस्क्रायबरची गरज आहे, त्याच्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करून घ्या.
दोन्ही चॅनलला.
हां, म्हणजे स्पेशल काहीतरी वेगळे व्हिडिओ येईन याच्यावर.
हां.
म्हणजे फॅमिली ब्लॉगच येणार आहे, पण स्पेशल वेगळे काहीतरी.
थोडं नवीन काहीतरी दाखवायची गोष्ट.
म्हणजे आता गावाकडे गावाकडे जाऊन ना आम्ही तिच्या ते व्हिडिओच्यावरच येणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही मित्रांनो
सपोर्ट करा आम्हाला. हम्म.
आणि सांगा तुम्ही, जे मिनी ब्लॉग बनवलो मी.
हा. आणि बाकी बघते.